आरपीआय आठवले गटाचे जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत उत्तम कांबळे फाउंडेशन यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार तर आरपीआय कागल तालुका अध्यक्ष बाबासाहेब कागलकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. रक्तदान हे श्रेष्ठदान असून सर्वांनी रक्तदान करावे असे मत बाबासाहेब कागलकर म्हणाले. तर उत्तम कांबळे फाउंडेशनच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम आयोजित केल्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार म्हणाले. कागलमधील शाहू वाचनालय, खर्डेकर चौक येथे सीपीआर ब्लड बँक यांच्या सहकार्याने हे रक्तदान शिबिर पार पडले. यामध्ये 20 रक्तदात्यांनी रक्तदान करत आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी कागल तालुका अध्यक्ष आरपीआय बाबासाहेब कागलकर, सचिन मोहिते, सचिव कागल तालुका आरपीआय, उत्तम कांबळे स्टॅम्प वेंडर, अण्णाप्पा आवळे, पत्रकार प्रशांत दळवी, उदय कांबळे, दत्तात्रय पाटील, निपाणी विभागीय अध्यक्ष बाजीराव कांबळे, सचिन अर्धावूर, कुमार वनिरे, उत्तम कांबळे फाउंडेशन उपाध्यक्ष पत्रकार राजेंद्र ढाले, निशिकांत कांबळे गोरंबेकर यांच्यासह मोठ्या संख्येने सर्व रक्तदाते, पदाधिकारी व सभासद कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.